श्री स्वामी समर्थ प्रकटतील उधळा गुलाल वाजवारे नगारे श्रीपाद अंबा भवानीचा तूच नरहरी आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी अशक्य हे सारे करीतो शक्य एका क्षणात भिव नकोस मी पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत स्वामी समर्थ महाराज कधी आले कुठून आले ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही पण सुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकटले तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत आता चला आपण पाहूयात शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचं गा एक गाव होता त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि भावजेबरोबर राहायचा तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती तर तो विजयसिंह खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन असं खेळायचा असं एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली त्याने विजयसिंहाला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गणपतीबरोबर खेळायला गेला पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे सर्व गोट्या त्याने त्या ते मूर्तीसमोर टाकले आणि तो बोलला की बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय पण आज नाही आज तूच खेळायचं बस इतके शब्द त्याच्या तोंडातून निघले तेव्हा धरणी कंपित होऊ लागली सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळना की काय होतय पण काय करणार ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाचे अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज होते तर विजयसिंह गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिला परत भेटण्याचे वचन देऊन तिथून ते गुप्त झाले थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून बारा कोस जवळजवळ चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली पण या गोष्टीचा उलगडा असा झाला कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसूत हे अक्कलकुटला आले होते आपल्या इच्छा एक इच्छापूर्तीसाठी तेव्हा तेथे काही दिवस ते वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले मांडीवर घेतल्याने सांगितले की आजपासून तू माझा झालास सर्व घरदार सोडून दे आणि दर्या किनारी माझी ध्वजा उभी कर हे ऐकून हरिभाऊना रडू कोसळले कारण ते इथे एकही इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहे हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळ तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय माझे पोट बघ किती मोठे आहे त्याच्यावर हात फिरव बहू आणि ज्यावेळी हरिभाऊने तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील ते त्यांना एक आपला जन्म आठवला म्हणजे सिंह म्हणजे कोणी नाही तर तो स्वतः स्वामीसुतांचाच पूर्व अवतार होता आणि त्यानंतर सर्व गोष्टीचा उलगाडा झाला या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे ती पुढील प्रमाणे म्हणतात की स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसूत महाराजांनी सुरू केला ज्यावेळी स्वामीसूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला स्वामीसूत हे काय करत आहेत तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते माझा बाळ मी सदैव ज्या दिवशी प्रकट झालो त्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे नाना रेखे नावाच्या अहमदनगरचे स्वामी भक्त होते ते स्वामीसूतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते तर ते पिंगळा ज्योतिषविद्येत पारंगत होते स्वामींनी त्यांना आज्ञा केली की ही माझी कुंडली बनव तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली त्यातील कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद कुंकू अक्षता तुळस फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे तर श्रोते अशा आहे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट लीलेची ही कथा आवडली असेल व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असतात तेव्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह तोपर्यंत नमस्कार श्री स्वामी समर्थ